नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या या आवडत्या पॉडकास्टमध्ये, जिथं खेळ आणि जीवनशैली यांचा अद्वितीय असा संगम आपण अनुभवतो. आजचा हा एपिसोड स्पेशल आहे, कारण आज आपल्यासोबत आहे असामान्य प्रवास घडवलेले martial artist, professional MMA fighter, प्रशिक्षक आणि समाजासाठी झटणारे एक व्यक्तिमत्व, ते म्हणजे जयदेव म्हमाणे. नमस्कार सर, AGC स्पोर्ट्सच्या ऑफ द फील्ड या पॉडकास्ट सेगमेंटमध्ये मी मानसी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. सर, आपण या पॉडकास्टला सुरुवात इन्फोसिसच्या घटनेपासून करूया. ती घटना झाल्यानंतर तुम्ही 1000 महिलांना स्वसंरक्षणासाठी प्रशिक्षण दिलं होतं, तर त्यांना काय संदेश दिला होता तुम्ही?
ॲक्च्युली कसं आहे की आत्ता जी घटना घडलेली होती इन्फोसिसमध्ये, अनेक अशा घटना घडतात, पण जे हायलाईट होतात त्या सगळ्यांना दिसतात. पण जे स्वसंरक्षणाचे जे म्हणतो आपण की स्वसंरक्षण पाहिजे, मुलींना स्वसंरक्षणाचे धडे पाहिजे, हे जर सुरुवातीपासून देता आलं तर अशा घटना थांबवल्या जातील किंवा त्या घटनेवरती आपल्याला थोडंसं आळा बसवता येईल. अशी एक घटना घडल्यानंतर अनेक ITनीस जे असतात, ITचे जे एम्प्लॉईज असतात, ते मग जागे झाले की अरे आम्हाला काहीतरी हे करायला पाहिजे. मग त्या लोकांनी आम्हाला सेल्फ डिफेन्सचे लेक्चर्स तिथे अटेंड करायला लावले. साधारण 5-1 हजार लोकांना आपण तिथं ट्रेनिंग दिली त्याच्यानंतर, आणि अनेक लोक ट्रेन होऊन पुढे मग भविष्यामध्ये अशा घटना न घडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. जर तुम्ही म्हणाल की ही घटना अशी घडली, त्याचं कारण काय आहे की सेल्फ डिफेन्स हे फक्त हाणामारी करूनच करता येत नाही आहे, असं मी त्यांना त्यावेळेसही सांगितलं होतं की तुम्ही पुढच्या माणसाला कसं तुम्ही त्याला टॅकल करू शकताय. एक संभाषणमध्ये पण सेल्फ डिफेन्स असू शकतो. प्रत्येक घटना ही एकाच अंगाने घडते अशी नाही, त्याला दोन्ही अंग लागतात, दोन्ही बाजू असतात. आणि त्या दोन्ही बाजूचा जर विचार केला तर आपण त्या एका बाजूवर कसा आपण प्रयत्न करू की त्यातून आपल्याला स्वतःला कसं निरसन करता येईल, असं अशा घटना असतात त्याच्यामध्ये.
सर, एकंदरीत हा सगळा अनुभव कसा होता? तुम्ही त्यांना प्रशिक्षण दिलं तर त्याबद्दलचा तुमचा अनुभव?
ॲक्च्युली ही घटना 2015-16ला झाली, पण मी 2010पासून त्यांना स्वसंरक्षणाचे धडे देत होतो. त्यांच्याशी त्या बरेच एम्प्लॉईजला आपण तिथे जाऊन ट्रेनिंग देत होतो. पण ही जेव्हा घटना झाली तर त्यांना महिलांना खूपच ही गरजेचं होतं, म्हणजे ही काळाची गरजच म्हणतात तसं. आणि अनुभव असा होता की अनेक मुली अशा शिकून गेल्या की एक एक 10-10 मिनिटाचं आम्ही वर्कशॉप घ्यायचं, म्हणजे कामातून पण वेळ काढून यायचे ते आणि 10-10 मिनिटाचा वर्कशॉपमध्ये पण ते काहीतरी शिकून जायचे. तर मला तो एक अनुभव असा होता की जगामध्ये भारत हा एक असा देश आहे की त्याच्यामध्ये प्रत्येक लोकांना त्याची गरज आहे, हे त्यावेळेस आपल्याला कळलेलं आहे.
सर, महिलांना स्वसंरक्षणासाठी महिलांनी मार्शल आर्ट्सकडे का वळावं?
कसं आहे की एक मार्शल आर्ट ही युद्धकला आहे. मग युद्धकला म्हटलं की मग अनेक प्रकारचे युद्धकला असतात, पण मार्शल आर्ट ही एक नवाजलेलं आहे की म्हणजे म्हणतात की मार्शल आर्ट असेल तर माणूस त्याला निर्भरपणे त्याला आपण सामोरे जाऊ शकतो. मग जर एखाद्याकडे मार्शल आर्ट असेल तर तो बिंदास वावरू शकतो, जगामध्ये राहू शकतो. ही त्याच्याकडली एक कला आहे आणि हे मार्शल आर्ट हे प्रत्येकाला येणे गरजेचं आहे. आत्ताच नव्हे, इथून एक 5 वर्षांनी तुम्ही बघा की प्रत्येक शाळेमध्ये मार्शल आर्ट हे शिकवायलाच पाहिजे आणि लोकांनी करायलाच पाहिजे. मुलीने तर 200% करायला हवं आहे.
सर, तुमची सुरुवात कशी झाली मार्शल आर्ट्स?
मार्शल आर्ट हेच मी तुम्हाला सांगितलं की स्वसंरक्षण हे किती काळाची गरज आहे.
हं, हं.
जेव्हा आम्ही मार्शल आर्ट शिकायचो तेव्हा असे अनेक लुटमार होत होते, लोकांना आपलं काम करून आल्यानंतर त्यांचे पैसे काढून घ्यायचे, असे अनेक घटना घडत होत्या.
हं, हं. हं.
मग आपल्याला काहीतरी शिकायला हवं आहे मार्शल आर्ट. तेव्हा म्हणायची जुडो कराटे, पण मी तुम्हाला सांगेल जुडो वेगळं आणि कराटे वेगळं आहे.
हां. हं.
आणि कराटे हे अटॅकिंग मध्ये येतं, अटॅक करता येतं, आणि जुडो हे थ्रोईंग अँड लॉकिंग्समध्ये येतं.
हं.
तर मग आम्हाला हे असं वाटलं की आपल्याकडे ही काहीतरी कला असावी म्हणून मार्शल आर्ट, कराटे आणि जुडोचे मी धडे घेतले.
हं.
पण नंतर असं कळलं की हा एक खेळ पण आहे आणि त्या खेळाच्या माध्यमातून आपण खेळू पण शकतो, देशालाही रिप्रेझेंट करू शकतो. असं हे पुढे करत गेल्यानंतर माहिती होते.
तुमचं हे सुरुवात कशी झाली, म्हणजे ट्रेनिंग तुम्ही कधीपासून स्टार्ट केली याची म्हणजे?
ॲक्च्युली मी शाळेमध्ये होतो 8वी 9वीच्या वर्गामध्ये, त्यावेळेस मी जुडो शिकवायचो.
हं.
आणि तिथून मग मी जेव्हा इकडे आलो पिंपरी चिंचवडमध्ये, तर हे कराटेचे प्रशिक्षण खूप रेअर होतं, म्हणजे कुठेतरी एखादाच क्लास असायचा असा. तर प्राधिकरणामध्ये ज्ञानप्रबोधिनी शाळा आहे, तिथे एक ट्रेनर शिकवायचे आणि आम्ही इथून तिथपर्यंत शिकायला जायचं. पण हे 1990-91ची गोष्ट आहे, त्यावेळेस आम्ही मार्शल आर्ट सुरू केलं आणि त्याच्यात डिग्री असते ब्लॅक बेल्ट वगैरे, तर त्या डिग्र्या घेत गेल्यानंतर आपण परिपक्व होतो ह्या मार्शल आर्टमध्ये.
हं. हं, हं. म्हणजे लहानपणापासूनच तुम्हाला खेळाची आवड होती का तुम्ही नंतर सुरुवात केली?
खेळाची आवड तर लहानपणापासून होती, पण कुठला खेळ खेळायचा हा माहीत नव्हता.
माहित.
अनेक खेळ आहेत, पण मार्शल आर्ट हे स्वसंरक्षणासाठी करावं लागलं आणि स्वसंरक्षण जेव्हा आपल्याला येईल तेव्हा आपण जगामध्ये अनेक ठिकाणी वावरू शकतो चांगल्या प्रकारे, म्हणून मी मार्शल आर्ट निवड केला.
हं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे मानसीजी की मार्शल आर्ट कराटे हा एक म्हणतात ना की सर्वसामान्याचा खेळ आहे, त्याला खूप जास्ती खर्चाची गरज लागत नाही. उदाहरण तुम्ही घ्या की आज भारत देशामध्ये क्रिकेट हा खूप पॉप्युलर लोकांच्या ह्याच्यात आहे, पण तेवढे त्याचे साहित्य घेण्याची पण ऐपत लोकांकडे नसते. पण आपल्या देशामध्ये उठलं की नुसतं क्रिकेट खेळतात. पण ते थोडंसं मी कुठल्या खेळाला हे म्हणत नाही आहे, पण मार्शल आर्ट हे एक सर्वसामान्याचा खेळ आहे म्हणून मला ते निवडावं असं वाटलं होतं.
हां, हां. म्हणजे जास्त खर्च नाही लागत याला.
खूप काही खर्च नाही लागत त्याच्यामध्ये. एखादा छोटासा ड्रेस घेतला आणि बाकी काही इक्विपमेंट लागत नाहीत, तर त्यामुळे ते खूप चांगला असा आहे.
तुम्ही पहिली फाईट कधी खेळली होती मार्शल आर्ट्समध्ये?
हो, मी ते थोडंसं तुम्हाला सांगेल की जगामध्ये जर फाईट करायच्या असतील तर कशा कराव्या लागतात आणि कसं हे करायचं असतं.
हं.
मी जेव्हा सुरुवात केली मार्शल आर्टला आणि माझे कोच म्हणले की उद्या जिल्हा निवड चाचणी आहे पुण्यामध्ये आणि तुम्हाला खेळायचं आहे.
हं. हं.
म्हणलं सर आजच मी जॉईन केलं आणि उद्या मी कसं काय खेळू? तर म्हणले तुम्ही करू शकताय. म्हणजे तो कॉन्फिडन्स पहा किती कोचचा एक आहे असतो.
हं.
आणि मी पहिले खेळायला गेलो ह्याच्यामध्ये जिल्हा निवड चाचणीला, तिसरा नंबर आला. एका दिवसात आपण तिसरा नंबर घेतो तर आपल्याला आणि करावं असं वाटलं आणि ती एक फाईट्स होती.
हं.
पण नंतर असं झालं की वेगवेगळे मार्शल आर्ट येत गेले. मार्शल आर्टमध्ये पण खूप प्रकारच आहेत, जसं की तुम्ही म्हणाल नुसतं कराटेच मार्शल आर्ट नाही, बॉक्सिंग आहे, किक बॉक्सिंग आहे, जुडो आहे, तायकांदो आहे, जुजुत्सू आहे, MMA आहे, मिक्स मार्शल आर्ट आहे, पँक्रेशन आहे, अनेक स्पोर्ट्स आहेत. पण मग ते कसं एक म्हणतात ना की अपग्रेडेशन होत गेलं.
हं.
पहिले TV खूप मोठे असायचे, आता छोटे आलेले आहेत, तसं हे प्रकार होत गेले.
हं.
आणि मला वर्ल्ड लेवलला खेळायला चान्स मिळाला 2007 साली.
हो.
मी पोर्तुगाल या देशाला खेळायला गेलो भारताला रिप्रेझेंट करण्याला आणि पहिली माझी इंटरनॅशनलची चॅम्पियनशिप तिथे मी खेळलो.
हं.
त्याचा अनुभव खूप हे आहे, म्हणजे तुम्ही म्हणाल की भारतामध्ये चॅम्पियन असलेल्या इंटरनॅशनलला गेल्यानंतर पाश्चिमात्य देशातली लोकं खूप मोठ्या प्रमाणात ते प्रोफेशनल करतात, प्रो करतात आणि आपल्याकडे तेवढं गट्स नसतात.
हं. हं. हं.
आपल्याकडे कॉन्फिडन्स खूप असतो पण तेवढं इन्फ्रास्ट्रक्चर नसतात, त्या लोकांनी तेवढी सराव केलेला असतो, तेवढ्या सरावाला आपण जात नाही.
हं.
आणि नंतर मग मला कळलं की हे असे सराव आपण पण करू शकतो आणि मग मी तिथून पुढे चांगल्या प्रकारे खेळत राहिलो.
सर, मॅचमध्ये तर तुम्ही फाईट केली, बट he match प्रशिक्षण घेताना तुम्हाला खूप सारे प्रॉब्लेम्स आले असतील, तर तिथं कसं फाईट केलं तुम्ही?
प्रॉब्लेम्स तर खूप आले, कारण सर्वाईव्ह करायचं म्हणलं तर खूप अवघड आहे आणि काम करून हे सगळं करायचं अवघड होतं.
अगदी.
मी एक साधारण मध्यमवर्गीय कुटुंबातला आहे आणि मला ह्या घटना स्वतःच आपण डेव्हलप केलेल्या आहेत.
हं.
म्हणजे मी लहानपणी आईवडिलांचं छत्र हरवलं, त्याच्यानंतर मी मार्शल आर्टमध्ये प्रवेश घेतला. पण मी असं तुम्हाला सांगेल की मार्शल आर्ट हा एक जगण्याचा मार्ग झाला. ज्याला म्हणत होते की खेळ नुसतं मार्शल आर्ट शिकायचं सोड, पण मी त्याला स्पोर्ट्स केला आणि त्या स्पोर्ट्सवरती मी अनेक लोकांना शिकवू शकलो. 5-1 हजार विद्यार्थी माझ्या अंडरमध्ये ट्रेन होऊन भारताला रिप्रेझेंट केलेले आहेत, ज्युनियर्स, सिनियर्स असे म्हणून सगळे. पण मी तुम्हाला ते सांगत होतो की माणूस घडताना अडचणी खूप येतात आणि त्या अडचणीवर मात जो करतो तो सक्सेस होतो. आणि त्या सक्सेस होण्यासाठी एक दिवसाचा कालावधी नसतो, त्याला फार वेळ द्यायला लागतो. आणि मग तेवढा ज्याच्याकडे पेशन्स असेल तो माणूस सक्सेस होतो. मला आर्थिक अडचणी तर खूप आल्या. ह्या जेव्हा खेळ बाहेरच्या देशात जाणे, तिथला खर्च हे करणे खूप आले, पण त्याला मी हार नाही मानली. त्यातून कसंही मार्ग काढून आपण त्याच्यामध्ये प्रयत्न करून जिंकलो आपण.
म्हणजे तुम्हाला घरून सपोर्ट होता पूर्ण की खेळामध्ये?
घरून सपोर्ट असा नव्हता की डिसिजन तर माझेच होते. चुकलं तर निर्णय तुमचा, बरोबर असेल तर तुमचा. म्हणजे कोणी सांगायला हे नव्हतं की तू हे कर आणि ते कर. पण मी म्हणेल की मी हे करत गेलो आणि माझे डिसिजन कधी चुकलेले नाहीत, सगळेच बरोबर झाले. आणि मी तुम्हाला या ठिकाणी मी सांगतो की 1991 पासून आज 2025 पर्यंत कसलीही इंजुरी नाही आहे, शरीराला कसलंही आघात न झालेला नाही आहे. घटना हे झाल्या पण इंजुरी न झाली. खेळ आहे तर खेळामध्ये अनेक घटना होतात, लागतं, माणूस बनतो, घडतो, पण ते त्याला सर्वाईव्ह करायचा असतो. घरामधून असं सपोर्ट थोडंसं होता, भावानी थोडंसं प्रेरित केलं की तू करू शकतो. कोच होते माझे, कोचने सांगितलं की तुम्ही करू शकताय वगैरे, असं करत करत मग मी अजूनही मी खेळतोय. तुमच्या माहितीसाठी सांगतो की मी आत्ताही पार्टिसिपेट करू शकतो.
हो. <chuckles>
मी 2022 साली मी पार्टिसिपेट केलं आणि देशाला गोल्ड मेडल मिळवून दिलेलं आहे.
हो. सर, तुम्ही कोणाच्या तरी अंडर खेळत होतात, आज तुमच्या अंडर खूप सारे प्लेयर्स खेळतायत, तर हा सगळा अनुभव कसा आहे एकंदरीत?
कसं आहे, माणूस म्हणतो की एकतर खेळाडू बनतो, नाहीतर एकतर प्रशिक्षक बनतो, नाहीतर एकतर ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळतो. पण मला तिन्ही गोष्टी करायला लागतात आणि मला आवडतं, मी तिन्ही गोष्टी करतो. मी खेळाडूही घडवतो, प्रशिक्षकही होतो, प्रशिक्षकाच्या भूमिकेमध्ये राहतो, खेळाडू म्हणून खेळाडूच्या भूमिकेत राहतो आणि ॲडमिनिस्ट्रेशन पार्ट तर मी ते पण सांभाळतो. म्हणजे तिन्ही गोष्टीला मला आवड आहे आणि असं करणारा खूप रिअल लोक आहेत. म्हणजे एकतर खेळाडू बनू शकतो किंवा एकतर कोच बनू शकतो. एकतर कोच बनू शकतो ना तर एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बनू शकतो. ॲडमिनिस्ट्रेशन सांभाळायचं म्हणलं तर तुमचं स्वतःकडे लक्ष कमी होतं, तुमचा सराव कमी होतो. प्रशिक्षक बनायचं तर तुम्हाला तुमच्या खेळाडूंना घेऊन जायचं म्हणलं तर तुम्हाला तिथं तुमच्या प्रॅक्टिसची आहुती द्यायला लागते. तर ते न करता मी आजही 4 वाजता उठतो, स्वतःचा 2-3 तास वर्कआउट करतो आणि मग खेळाडूंना प्रॅक्टिस देतो.
तर तो एक सांगत झाली आपल्या त्याच्यामध्ये.
सर, तुम्ही एवढे सगळे रोल्स प्ले करतात, तर स्विच करावा लागतो तुम्हाला, तर ते कसं करता? म्हणजे घरी पण वेगळा रोल प्ले करावा लागतो, इथे स्टुडंट्सला शिकवताना वेगळा प्ले करावा लागतो, तर
ॲक्च्युली मला माझ्या एका प्रशिक्षकाने सांगितलं होतं की तुम्हाला हे पाण्यासारखं राहता यायला लागतं. पाणी कुठेही टाकलं तर ते त्याचा मार्ग काढत जातो. तर तुम्हालाही तसं व्हायला लागतं की तुमचा घरी रोल आहे तर तो घरी रोल आहे, तुमचा प्रशिक्षकमध्ये रोल आहे तर प्रशिक्षक व्हा. तुम्ही खेळाडू बनाल तर खेळाडू बना, पण तुम्हाला त्या पाण्यासारखं लवता आलं पाहिजे, झुकता आलं पाहिजे आणि मग तुम्ही त्याच्यावरती सक्सेस होऊ शकता.
सर, तुमच्या प्रशिक्षकांबद्दल काय सांगाल?
म्हणतात ना की एक व्यक्ती महत्त्वाचा का व्यक्तिमत्व महत्त्वाचं, तर मी म्हणेल व्यक्ती तर अनेक होतात, पण व्यक्तिमत्व होणं खूप हे आहे. आणि ते जे माझे प्रशिक्षक होते ते व्यक्तिमत्व खूप मोठं आहे. व्यक्ती ही एक असू शकतो, पण व्यक्तिमत्व अनेक लोकांना घडवू शकतो आणि ते व्यक्तिमत्व आहे. त्यांचं व्यक्तिमत्व सांगायचं म्हणलं तर तुम्हाला मार्गदर्शन करणं हा प्रशिक्षक असतो, पण त्याच्यावर वाटचाल करायला तुम्हालाच लागतं, खेळाडूलाच लागतं. पण त्यांनी जे सांगितलं त्याच्यावरती तुम्हाला 200% विश्वास ठेवून तुम्हाला चालायला लागतं आणि मग तुम्ही तिथं सक्सेस होताय. त्यांचं काम काय आहे? रस्ता दाखवणं. पण त्या रस्त्यावरती चालणं, पळणं आणि त्याची अडचणी आलेल्या त्याला मात करून जाणं म्हणजे आपण खेळाडू असतो.
सो खेळाडूसाठी प्रशिक्षक किती महत्वाचा आहे म्हणजे?
खेळाडूसाठी प्रशिक्षक किती महत्त्वाचा म्हणाल तर मी म्हणेल की आपले दोन हात आहेत, एक डावा हात आणि एक उजवा हात आहे. आणि जर तुम्ही म्हणाल की मला एक हात नाही, तर एका हाताने काहीच करू शकत नाही, दोन्ही तेवढेच जमेच्या बाजू आहेत. तर खेळाडू म्हणून प्रशिक्षकाची ही खूप मोठी भूमिका असते की तुम्हाला म्हणतात की आई वडील कसं पालनपोषण करतात तसं तो प्रशिक्षक करत असतो खेळाडूला, आणि त्याची फार मोठी भूमिका असते.
सर, वैयक्तिक म्हणजे तुमच्या पर्सनल लाईफमध्ये तुमचे प्रशिक्षक कोण होते, म्हणजे जसं तुम्ही गुरु मानता त्यांना?
ॲक्च्युली पहा, मी तुम्हाला असं सांगितलं की प्रत्येक स्पोर्ट्स वेगवेगळा आहे आणि प्रत्येक स्पोर्ट्सचे गुरु वेगवेगळे असतात, प्रत्येक खेळाचे वेगवेगळे असतात. पहिला गुरु तर मी स्वतःच आहे. तर तुम्ही म्हणाल हे कसं आहे, कारण प्रशिक्षक फक्त सांगू शकतो की तुम्हाला इथे जायचं आहे, पण त्याची वाटचाल करायची, त्याला कसं तुम्ही प्रयत्न करणार, तुम्ही प्रॅक्टिस कशी करणार, हे तेवढे आपल्याला ते देऊ शकत नाही वेळ. तर त्याला आपल्याला स्वतःला सगळ्या गोष्टीचं बघावं लागतंय. आज इंटरनेटचा जमाना आहे, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत, तुम्ही त्याचे सराव व्हिडिओ पाहून सराव करू शकताय. मी तसंच केलं.
इन्सिडेंट कोइन्सिडेंट सांगतो. तुम्ही जर मगाशी मला तो मुद्दा विचारला तेव्हा मी सांगणार होतो, पण ती एक वेळ यायला लागते या सांगण्यासाठी.
हं. हो. <chuckles>
2007 साली मी जेव्हा वर्ल्ड चॅम्पियनशिप खेळायला गेलो, मी इथे 2003, 2004 आणि 2005ला नॅशनल चॅम्पियन्स होतो आणि इंटरनॅशनलचा मला अनुभव नव्हता फार.
हं.
आणि पहिल्यांदा इंटरनॅशनलला गेलो खेळायला तर तिथलं जे वातावरण आहे, तिथं जे इन्फ्रास्ट्रक्चर्स आहे हे फार वेगळं होतं. आणि माझ्याकडे एवढा कॉन्फिडन्स होता, पण मी ती रिंग आणि ते सगळे बघून किक बॉक्सिंग खेळत होतो मी. आणि जेव्हा ते रेफरीने स्टार्ट म्हटला, मी पोझिशन घेसपर्यंत मला त्यांनी किक मारली आणि मी नॉकआउट झालो. एक क्षणामध्ये मला सूचना असं झालं की मी कुठे आहे. आणि मी एवढं डिप्रेशनमध्ये गेलो तिथे की म्हटलं आपण एवढ्या देशाला रिप्रेझेंट करायला आलो, इथे खेळायला आलो आणि अशी घटना घडली, आता आपण काय म्हणून सांगणार किंवा काय हे करणार. मी थोडासा विचार करत होतो, तर तिथे प्रशिक्षकाची भूमिका फार महत्त्वाची झाली की माझे ते प्रशिक्षक मला सगळं नोटीस करत होते. ते आले जवळ, म्हटले तू हारलायस आत्ता, पण तुला पुढच्या वेळेस जिंकायचं आहे. मी म्हटलं ठीक आहे, एवढंच म्हणलं. आणि परत मी थोडंसं विचारात परत गुंतत गेलो विचारामध्ये. पण त्यांनी मग मला पनिशमेंट दिली. मग म्हटले आता तुला सांगितलं मी तर तुला नाही समजलं आणि आता तुला पनिशमेंट दिलं तर तू समजून घे.
हं.
मग विचार केला की आपल्याला काहीतरी करायचं आहे, देशासाठी करायचं आहे. जेव्हा स्टेडियमच्या बाहेर पडलो, एक पाय आतमध्ये एक बाहेर होता, आणि उतरताना म्हटलं की जेव्हा खेळायला येईल तेव्हा एक मेडल घेऊन जाईल. आणि मग निश्चय केला. मग 3 वर्ष लगातार प्रॅक्टिस केली, आपला स्टुडिओ तसा बनवला, लोकांचे इन्फ्रास्ट्रक्चर तसं बनवलं. आणि जेव्हा खेळायला गेलो 2010 साली साऊथ आफ्रिका या ठिकाणी, तिथं तर ह्याच्यापेक्षा आणखीन वेगळ्या प्रकारचा अनुभव होता. तिथं तर अनेक स्पोर्ट्स एकत्र केले गेले आणि त्याला म्हणतात स्ट्रीट फाईट, म्हणजे जसं की रोडला फाईट होती त्या पद्धतीनं.
हं. हो. हं, हं.
आणि नो पॅड नो ग्लोव्ज, इकडे मी ग्लोव्ज घालून खेळलो होतो, इकडे नो पॅड नो ग्लोव्ज.
हं.
आणि जेव्हा खेळायला लागलो तेव्हा विचार केला की 6-6.5 फुटाचा एक केनियाचा एवढा हायटेड मुलगा तिथं उभा होता माझ्यासमोर, मी आता ह्याला किक्स तरी कसं मारू.
हं.
पण म्हटलं की काहीतरी आपल्याला करायचं आहे, आपल्याला एक मेडल घ्यायचं आहे. आणि मी त्याला एक किक्स मारली लेग्सवरती आणि तो तिथे नॉकआउट झाला. जसा मी नॉकआउट झालो तर तसा तो तिथे नॉकआउट झाला. आणि मग मला कळलं की आपल्याकडे काहीतरी आहे. मग मी हळूहळू करत ब्रॉन्झ मेडल घेतलं.
सर, शाळेत तर पनिशमेंट आपल्याला भेटतच असतात. तसं तुम्ही म्हणालात की तुम्हाला पण पनिशमेंट दिली, तर इथे पण पनिशमेंट महत्वाची असते का?
कसं आहे मानसीजी, पनिशमेंट कशासाठी असते की माणूस तीन गोष्टींनी शिकतो. एक व्हिज्युअलाइज, दुसरा हेअरिंग आणि तिसरा फिलिंग्स. तुम्हाला जर पाहून शिकता आलं तर तुम्ही ते ठीक आहे, आणि तुम्हाला सांगून शिकताय हेअरिंगमधून तरी ते ठीक आहे. ते दोन्ही नाही झालं तर तुम्हाला पनिशमेंट फिलिंग्स तर द्यायच लागतात, म्हणजे तुम्हाला हिट तर करावंच लागतं. आणि भारतामध्ये तेच प्रॉब्लेम जास्त आहे की व्हिज्युअलाइजने कोणी शिकत नाही, हेअरिंगने शिकत नाही. मारलं की मग माणूस म्हणतो हां मी आता जागेवरती आहे. तर तशी ती पनिशमेंटची एक भूमिका असते याच्यामध्ये.
सर, तुम्हाला मार्शल आर्ट्सची प्रेरणा कुठून मिळाली?
ॲक्च्युली मार्शल आर्ट हे मी तुम्हाला जसं म्हणलं स्वसंरक्षण करण्यासाठी गरजेचं आहे. आणि मी हे लहानपणापासून सगळं अनुभवलं होतं की अन्याय करतात लोक, मग आपल्याला त्याला कसं हे करायचं आहे, आपल्याला स्वसंरक्षण यायला पाहिजे, म्हणून मग मी मार्शल आर्ट निवडलं. आणि मार्शल आर्ट हे नुसताच स्वसंरक्षण नाही आहे. तुम्ही जर विचार केला मार्शल आर्टमध्ये तर मार्शल आर्ट एक माणूस घडवतो, मार्शल आर्ट एक खेळाडू घडवतो आणि मार्शल आर्ट एक तुम्ही जगामध्ये कसं सर्वाईव्ह करताय ह्याची तुम्हाला कला देते.
Sir, fifth dan black belt म्हणजे नेमकं काय?
5th Dan, जसं आता आपण बघा ना डिग्री असतात, म्हणजे आता आपण 10वीपर्यंत एक केलं तर आपली पहिल्या पायरी आपण पास केली, 12वीला गेलो आपण दुसऱ्या पायरीतून आपण, तर एक एक टप्पे असतात तसं. तर फर्स्ट डिग्री, सेकंड डिग्री असे टप्पे असतात. तर पहिल्या डिग्रीमध्ये तुम्ही काय आहे की एक परिपक्व तर ब्लॅक शिक्षक झाले, आणि जेव्हा तुम्ही थर्ड डिग्री व्हाल तर तेव्हा तुम्हाला ती डिग्री मिळते. जसे डॉक्टरी डिग्री कशा असतात तसे ही डिग्री मार्शल आर्टमध्ये डिग्री आहेत की first degree, second degree, black belt तर असतोच, ब्लॅक बेल्ट ही पहिली पायरी आणि मग त्याच्यानंतर ही डिग्री. आणि तशा मी आत्ता 5 डिग्री घेतलेले आहेत, अजून मला 5 घ्यायचे आहेत, 10 पर्यंत असतात.
हो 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 10 पर्यंत सर.
हो.
हे 5 डिग्र्या घेण्यामध्ये तुम्हाला किती वेळ लागला, म्हणजे त्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागलं?
ॲक्च्युली 89 91 पासून आजपर्यंत विचार करा की मार्शल आर्टमध्ये किती वर्ष लागले असतील आणि काय काय करायला लागले तर खूप काय करायला लागतं. कारण तुम्हाला जर एक PhD करायची असेल आपल्याला तर एक आपलं पॅटंट बनवावा लागतो आणि ते पॅटंट आपण बनवल्यानंतर आपल्याला PhD मिळते. तसं मार्शल आर्टमध्ये सिक्स डिग्री घ्यायची असेल तर तुम्हाला एक स्वतःचा फॉर्म तयार करायला लागते आणि त्याला जगांनी मान्यता द्यायला लागते, तेव्हा तुम्हाला ती 6 डिग्री मिळते. मी 2016 साली 5th degree घेतले, आज 2025 आहे, म्हणजे ऑलमोस्ट 10 वर्ष झाले, अजून मला ती 6 डिग्री भेटलेली नाही.
सर, तुम्ही 5 डिग्र्या घेतल्या आहेत, तर या प्रत्येक प्रवासामध्ये वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळा अनुभव आला असेल, तर तो अनुभव कसा होता?
डिग्री हे फक्त नावालाच घेणं महत्त्वाचं नाही आहे. डिग्री हे तुम्ही त्याचा वापर कसा करताय ते पण महत्त्वाचं आहे. डिग्री तर लोकांना खूप मिळतात, अनेक डिग्रीज असतात, एखादा मी म्हणेल तुम्हाला की एज्युकेशनमध्ये MBA केलं आणि त्याने मार्केटिंग MBA केलं, पण ते नुसतंच MBA करून घरी बसला तर काय अर्थ आहे त्याचा?
हं.
त्या MBA तुम्हाला फील्डवरती जेव्हा तुम्ही काम कराल, तुम्ही लोकांशी जेव्हा कन्व्हिनेशन्स कराल, तेव्हा तुम्हाला ते MBAचा खरा महत्त्व कळेल.
हं.
तसं ह्या मार्शल आर्टमध्ये तसं आहे. मी ब्लॅक बेल्ट झालो आणि नुसतं घरामध्ये बसलो तर नाही होणार. तुम्हाला फर्स्ट डिग्रीसाठी तुम्हाला फील्डवरती उतरायला लागतं, नवीन नवीन मुलांबरोबर तुम्हाला फाईट्स करायला लागतात, तर मग ते थोडंसं टफ असतं.
हं.
म्हणून लोक ब्लॅक बेल्ट झाले की थांबतात. खूप क्वचित लोक 5th डिग्रीपर्यंत जातात.